या एक लई झालं, एक महिना लागला असेल गाडीला. भावाच्या नावावर.
महिषा.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल कुठं चाललंय म्हणून. आम्ही चाललोय पोवायला. दुपारचं गरम होत असल्यामुळे थोडंसं पोवायचं मन झालं. आमच्या गाडीमध्ये पेट्रोल कमी असल्यामुळे आम्ही गेलो आता पेट्रोल पंपमध्ये. थोडंसं पेट्रोल भरून घेतोय, जेणेकरून आम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. ग्रीन डॉमिनरमध्ये पेट्रोल भरत आहे. एकदा टाकी फुल झाली की मग यायचं काम नाही. आता आम्ही चाललोय पोवायला. जुना मुंबई एक्सप्रेस हायवे आहे. आमच्या संजय सरांची डॉमिनर आहे. खूप भारी फील येते. फायनली आम्ही पोचलो आहे नदीवर. तुम्ही बघू शकता कसे आहे. हा आमचा महेश, संजय सर आणि हा अजून एक आमचा पार्टनर आहे. आम्ही गाडी लावायची बघतोय कुठं लावायची काय. विचार चालू आहे, सेफ्टी कुठं राहील. फायनली डिसिजन झाला आहे आमचा वरती गाडी लावायचा. हे बघा, पहिले अगोदर हे मित्र पोहतायत, गाववाले आहेत हे. आमची डॉमिनार चालली वरती आता. बघा, बैल बैल पोवाडतायत. गावाचा वेगळाच आनंद आहे, खूप भारी. किल्लारी दिसतोय. गाववाल्यांची शेती वगैरे जवळच असल्यामुळे यांना हे बघा, आमचे मित्र पोहतायत. पवना नदी आहे. फायनली मी झालो तयार आता पोहायसाठी. स्विमिंग कॅप घातलेली आहे, बघू शकता. पाठीमागे आमचे मित्र पोहतायत. थोडासा व्हिडिओ घ्यावा म्हटलं, दाखवतो तुम्हाला आजूबाजूचं सगळं.
हे आमचे संजय सर आणि आमचे पार्टनर मनसोक्त आनंद घेत आहेत नदीचा. खूप भारी फील होत आहे पाण्यामध्ये.
बाईला ये ना मग का सोपन बघायला.
त्याच्यानंतर पोहून झाल्याच्या बाद थोडंसं झोपावं म्हटलं पाण्यात. <laughs> झोपत होतो. वाहत्या पाण्यात झोपायचा काही वेगळाच आनंद आहे. ही मजा फक्त गावाकडेच येते, शहरात अशी मजा येत नाही आहे. पोहणं झाल्याच्या नंतर थोडंसं काही खावं म्हटलं होतं. आमच्या सरांनी आणलेला चिवडा खाल्लाय.
ये ना. अलिबागला गेलतो तसं.
पवना डॅमला लागूनच आहे पवना नदी म्हणून.
मा मापून.